प्रथमतः या पालकसभेच्या निमित्ताने आपण जे जमलेलो आहोत यासाठी कष्ट घेणारे आणि याची पूर्वतयारी करणारे आपले व्ही I P क्लासेसचे सर्वे सर्व सोनवणे सर, त्यांची टीम यांचा मी आपल्या सर्व पालकातर्फे आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. कधी कधी असं वाटलं की सरांनी ही पालकसभा का अरेंज केली असावी. मग लक्षात आलं, बऱ्याच वेळानंतर लक्षात आलं की मुलांचा, पालकांचा आणि शिक्षकांचा जो सुसंवाद विसरलेलो आहोत आपण, म्हणजे एकमेकात आपला संवाद राहिलेला नाही आहे. सकाळी आपण पालक लोक पालक लोकांना काही नोकरीला जावं लागतं, सकाळी आपण नोकरीला जातो, मुलं त्यांच्या क्लासेसला जातात. संध्याकाळी आल्यानंतर घरी आपण टी व्ही बघत असतो, मुलं आपलं मोबाईल खेळत असतात किंवा टी व्ही बघत असतात. आपला संवाद फार कमी झालेला आहे. आणि कदाचित हा सुसंवाद घडवण्यासाठी सरांनी त्यांच्या एक हे गांभीर्य त्यांच्या लक्षात आलं असावं आणि त्यांनी एक पालक सभेचं आयोजन केलं, त्याच्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन. आपण काय करतो, मुलांना मुलांना सरांकडे पाठवलं म्हणजे सरां आपली जबाबदारी संपली असं आपल्या मनामध्ये असतं, पण तसं मला बिलकुल वाटत नाही आहे. सरांकडे मुलगा आपण पाठवला म्हणजे तो त्यांनी फक्त मार्क घ्यावे, इतर बाकीच्या मुलांपेक्षा जास्त मार्क घेऊन तो पुढे जावा, चांगली नोकरी करावी आणि एक पैशाची ए टी एम मशीन घडावी असंही आपल्या डोक्यात असतं. पण ही संकल्पना मला वाटतं आपले बऱ्यापैकी चुकीची आहे. मुलांच्या या डेव्हलपमेंटपेक्षा म्हणजे बाकी शारीरिक डेव्हलपमेंट, बाकी सामाजिक डेव्हलपमेंट होणं पण फार गरजेचं आहे. म्हणजे समाजामध्ये जे आहे, म्हणजे समाजामध्ये त्याला कितीही शिकला तरी समाजामध्ये वावरताना कसं वागलं पाहिजे, सगळ्यांशी कसं राहिलं पाहिजे, हे सुद्धा ते नॉलेज आप आपल्याकडून आपण मुलांना दिलं गेलं पाहिजे. पोरांना फक्त पुस्तकी ज्ञान आवश्यक नाही आहे. फक्त मुलगा येतोय, शाळेतून येतोय, क्लासला जातोय, क्लासमधून येतोय, क्ला अभ्यास करतोय, घरी थोडा वेळ अभ्यास करतोय, झोपतोय, परत स्कूलला जातोय. त्याच्यामध्ये काय होतं, बाहेरचं नॉलेज त्याला काहीच भेटत नाही आहे. तर ते सुद्धा आपण करणं गरजेचं आहे. म्हणजे बाहेरचं नॉलेज त्याला कसं भेटेल त्यासाठी आपण पालकांनी पण लक्ष देणं फार गरजेचं आहे. पोरांनी आता पोरांनी अभ्यास करताना आपण काय करतो, पोरांना सांगतो असा अभ्यास कर, तसा अभ्यास कर, सर सांगत असतील असा अभ्यास कर, पण पोरांनी डायरेक्ट होला हो म्हणलं नाही पाहिजे. होतं काय, मग तो सांग्या बैल होऊन जातो. त्याच्यावरून मला एक गोष्ट आठवली. मी घरातून खाली उतरल्यानंतर रस्त्याला एक म्हातारी बसली होती. ती म्हातारी मला म्हणाली की तू काल गाडी घेतला म्हणे, बरं आहे का, गाडी चांगली आहे का? मी म्हणलं हो. एक दिवस गेला, दोन दिवस गेले, तिसऱ्या दिवशी म्हातारीने मला परत विचारलं की तू दवाखाना टाकला म्हणे. म्हणलं ठीक आहे, हो बरोबर, चांगलं आहे, म्हणजे चालू व्यवस्थित चालू आहे. चौथ्या पाचव्या दिवशी मात्र मित्र माझ्यासोबत होते, त्यावेळेस त्या म्हातारीने परत मला विचारलं, तू दवाखाना टाकला होता ते बरं चाललंय का? मी म्हणालो हो.
पुढं गेल्यानंतर दोन चार पावलं गेल्यानंतर माझे मित्र मला विचारतायत, अरे तू दवाखाना कुठे टाकला? मी काय म्हणालो, अरे त्या म्हाताऱ्याला स्मृतिभ्रंश झालेला आहे, ती काय तिच्या लक्षात येत नाही, म्हणून मी तिला प्रत्येक गोष्टीला हो म्हणत जातो. मी दोन चार पावलं पुढे जातो, तेवढ्यात त्या म्हातारीने तिच्या मैत्रिणीला सांगत असते, बघ मी तुला सांगत होते ना हा मुलगा वेडा आहे. मी त्या मुलाला काय विचारत होते की प्रत्येक गोष्ट विचारली, जी काय गोष्ट विचारेन मी तर तो मुलगा होच म्हणतो, त्याच्या डोक्यावरती परिणाम झालेला आहे. याच्यावरून हे लक्षात घ्यायचं की समोरच्याने कुणी काय सांगितलं म्हणून लगेच हो ॲक्सेप्ट करू नका, त्याच्यावरती थोडाफार विचार करा, हे बरोबर आहे की चुकीचं आहे, हे फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर मुलांच्या मोबाईल मोबाईलचा आता सध्या फार वापर झालेला आहे. या अतिवातावरण वापरामुळं व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम हे काय छोट्या छोट्या क्लिप्स जे असतात त्या बघण्यामध्ये आपला वेळ किती जातो तो तुम्हाला सध्या अभ्यासाचे फार गरजेचं अभ्यास करणं, त्याच्यामध्ये आपला किती वेळ जातो हे आपल्या लक्षात येत नाही. आपण सहज मोबाईल बघत असतो, पाच मिनिट बघू, दहा मिनिट बघू, तो एक तास कधी झाला, दोन तास कधी झाला हे आपल्या लक्षात येत नाही. म्हणून मोबाईलचा वापर कमीत कमी करावा पोरांनी, त्याच्यापासून दूर कसं जाता येईल हे बघावं. त्यापासून चांगल्या आणि वाईट गोष्टी आपल्याला लक्षात आल्या पाहिजेत, ही चांगली गोष्ट कोणती, वाईट गोष्ट कोणती. ज्यावेळेस ही तुम्हाला लक्षात येऊन जाईल ही चांगली कोणती गोष्ट आणि वाईट कोणती गोष्ट, तर तुम्ही तुमचं लक्ष अचीव करायला फार वेळ लागणार नाही तुम्हाला. एक शेतकरी होता, शेतकऱ्याला तीन मुलं. तर शेतकऱ्याने ठरवलं आपल्या मुलाची आपण परीक्षा घेऊया, मुलांना काहीतरी आपल्याला सांगावं असं वाटलं त्यांना. तर त्या शेतकऱ्याने आपल्या तिन्ही मुलांना शेतात बोलवलं. शेतामध्ये तीन झाडं होते, एक छोटं, एक मध्यम स्वरूपाचं, एक मोठ्या साईजचं. छोट्या मुलाला सांगितलं की बाळा हे झाड उपट, उपटून काढ. छोट्या मुला छोटा मुलगा गेला, आल्हाद गेला, झाड उपटून काढलं, उपटलं झाड ते. मग मधल्या मुलाला सांगितलं, दोन नंबरच्या मुलाला सांगितलं, बाळा तू हे झाड दोन नंबरचं झाड. त्या मुलाला काय लवकर झाड उपटून काढता आलं नाही, पण कसं बसं पूर्ण ताकद लावून त्यांनी मुळापासून झाड उपटून काढलं. तिसऱ्या मुलाला सांगितलं की तिसऱ्या मुलाला झाड उपडायला सांगितलं, ते झाड होतं थोडं मोठ्या प्रमाणाचं, म्हणजे मोठं होतं, मुळ्यावर खाली जमिनीत गेल्या होत्या, तर त्याला ते काही केलं झाड उपटून येत नव्हतं. तो म्हणला मला झाड उपटत नाही. त्या शेत गरीब शेतकऱ्याने त्या पोरांना सांगितलं तुम्ही तिघं मिळून ते झाड उपटून काढा. तिघांनाही प्रयत्न केला, भरपूर प्रयत्न केला, शेवटी झाड उपटलं नाही. त्यावरून शेतकऱ्याने त्या मुलाला विचारलं, तू याच्यामधून काय शिकले तुम्ही? त्या मुलांना सांगता आलं नाही. त्या शेतकऱ्याने त्यांना सांगितलं, तुमच्या ज्या छोट्या छोट्या सवयी आहेत ना, म्हणजे छोटं झाड जे होतं म्हणजे छोटी सवय, ही वेळच्या वेळेला तुमच्या लक्षात आली तर ती लगेच आपल्याला कायमस्वरूपी त्याच्यातून बाहेर पडता येईल. मध्यम स्वरूपाची सवय म्हणजे तुमच्यासारख्या एजमध्ये सध्या जे आहे तुम्हाला ज्या काही सवयी लागल्यात घाण, अगदी मोबाईलचा वापर करणं, त्याच्यावरती इंस्टाग्रामवरती जाणं, व्हॉट्सअप, या सगळ्या गोष्टीमधून बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला सध्या ताकद करावं लागेल, सध्या तुम्ही थोडंफार मेहनत करावी लागेल, तर त्यातून तुम्ही बाहेर पडू शकता. पण त्यात जर सवयी वाढत गेल्या तुमच्या प्रौढ अवस्थेमध्ये किंवा तुमची ज्यावेळेस कमवायची दिवस येतील किंवा तुमचे संस्कार बाकी मोठे झाल्यानंतर तुम्हाला जे सवयी घाण होत्या त्या मोठ्या झाडासारखं होईल. ते कितीही तुम्ही ताकद लावलात, अगदी पाल तीन तिघा जणांची म्हणजे तिघा जणांची ताकद लागून सुद्धा ते झाड उपटलं गेलं नाही. म्हणजे पालक, विद्यार्थी आणि टीचर या तिघांनी जरी प्रयत्न केले तर ते झाड म्हणजे त्या वाईट सवयी निघणार नाहीत, त्या आयुष्यभर तुमच्यासोबत येतील. म्हणून एक छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या वेळच्या वेळेवर लक्षात घ्या की आपल्याला ते कसं त्यातून बाहेर पडता येईल, म्हणून सगळ्यांनी प्रयत्न करावा. संकट येतात, संकट तर प्रत्येकाला येतात. संकटामधून आपल्याला शिकता आलं पाहिजे. काही बरेच कसं आहे, संकट ही तुमच्यासाठी एक नवीन ऑपॉर्च्युनिटी असते. म्हणून कोणतं संकट आलं की त्याला घाबरू नका. परीक्षा आली तर परीक्षा आली म्हणून मला काही येत नाही, मी अभ्यास केला नाही म्हणून शांत बसून चालतं का? तर चालत नाही. त्यातून अभ्यास करावा लागतो, त्यातून थोडाफार तरी त्यातून बाहेर पडायचा प्रयत्न करावा लागतो. मी सहज घराजवळ घरासमोर उभारलो होतो, दोन चार मुलं बसली होती. मी का त्यातल्या एका मुलाने विचारलं, शंभर मीटर म्हणजे किती? त्या मुलाला सांगता येईना. मी परत विचारलं, अरे शंभर मीटर म्हणजे किती? तो मुलगा काहीच माझ्याकडे रागानं बघू लागला. मी त्याला म्हणलं, अरे तू रागानं बघतो माझ्याकडे, तू ग्राउंडवर गेमवर खेळतो की नाही? तो मुलगा म्हणाला, खेळतो ना. काय काय खेळतो? म्हणलं क्रिकेट खेळतो, फुटबॉल खेळतो, व्हॉलीबॉल खेळतो. मग तुला हे सांगता आलं पाहिजे ना की शंभर मीटर म्हणजे किती? तो म्हणला, मी मोबाईल गेम खेळतो, पण सगळे मोबाईलवरती खेळतो, ग्राउंडवरती गेम खेळत नाही. त्या मुलाला शंभर मीटर म्हणजे काय सांगता आलं नाही. मग मी त्याला म्हणलं शंभर मीटर म्हणजे हे इथून तिथंपर्यंत. त्याला मी इशारा करून दाखवला. मग विचारलं, तू तुला एवढं पळण्यासाठी किती वेळ लागेल? आता कोणी सांगितलं ते सात सेकंद दहा सेकंदाचा विषय, दहा सेकंद लागतात दहा शंभर मीटर पळण्यासाठी. तर मी त्याला विचारलं, तुला हे एवढं शंभर मीटर पळण्यासाठी किती वेळ लागेल? तो मला सांगतो ना, रागारागात म्हणला, तो मला सांगतो ना. म्हणलं सांग ना. मग तो पाच मिनिट विचार केला त्यांनी, मला त्यांनी सांगितलं मला पाच मिनिट लागतील किंवा दहा मिनिट लागतील. मी त्याला म्हणलं, अरे ही ऑलिम्पिकमध्ये खेळणारी मुलं किंवा जे स्पर्धक आहेत ते काही तास काही सेकंदामध्ये हे अंतर संपवतात, मग तुला का जमत नाही? तो मला मला जमत नाही, मी काय करू? तेवढा त्याचा एक मित्र बाहेर पाठीमागून पळत आला, तो मला बिबट्या आला. तो बिबट्या आला म्हणला की तो असा फास्ट पळत सुटला, काही सेकंदामध्ये ते शंभर मीटरचं अंतर त्यांनी रनअप केलं. याचा अर्थ काय की आपल्यामध्ये कॅपॅसिटी आहे, तुमच्या मुलामध्ये तुम तुमच्यामध्ये कॅपॅसिटी आहे, पण ती आपण संकट आल्याशिवाय बाहेर निघत त्यातून बाहेर काढत नाही. ते तुम्हाला आपल्यावर काहीतरी संकट आल्याशिवाय आपण त्यातनं बाहेर पडायचा प्रयत्न करत नाही. म्हणून तुम्ही प्रत्येक वेळेस प्रयत्न करत चला.
पालकांच्या पण काय, मला पालकांना पण काय सांगा वाटतंय, आपल्या अपेक्षा पण पाल्याकडनं फार झालेल्या आहेत. माझ्या मुलांनी एवढे पर्सेंटेज पडली पाहिजे, माझा मुलगा क्लासमधून फर्स्टच आला पाहिजे, की त्यांनी पुढे चालून एवढे पैसे कमवले पाहिजे. ते होतं काय, आपल्या अपेक्षेमुळं मुलांच्या मनावरती फार विपरीत परिणाम होतो आणि ते स्ट्रेसमध्ये जातो मुलगा. हे आपल्या आपल्याही पालकांच्याही लक्षात आलं पाहिजे की आपण काय करतोय, मुलांना काय सांगतोय, मुलाची आपल्या कॅपॅसिटी किती आहे, मुलांना आपल्या कोणत्या याच्यामध्ये क्षेत्रामध्ये आवड आहे, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आपण काय करतो पोरांना, नाही तू डॉक्टरच बन, नाही तू इंजिनियरच बन, तू वकील हो, पण त्याची त्याची आवड वेगळ्या मार्गाने असते, ते आपल्याही लक्षात आलं पाहिजे. आपण काय करतो, मुलांचा कोणी तर बाहेरचे नातेवाईक येतात आपल्याकडे, आपण मुलांचा अपमान करतो की आपली मुलं अशी आहेत, आपली मुलं तशी आहेत, मी त्यांना सांगते अभ्यास करायला पण अभ्यास करत नाही. पालक म्हणतात मग मी त्याला सांगतो मोबाईल खेळू नको. हे ह्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. बा बाहेरच्या लोकांसमोर आपल्या मुलांचे अपमान करून कसं असतं, माणसाचा स्वभाव आहे, प्रत्येकाला वाटतं की आपली स्तुती व्हावी, कोणाला असं वाटत नाही की आपली स्तुती होऊ नये. म्हणून त्या मुलालाही वा साहजिकच आहे ना, मुलाला वाटतं आपली स्तुती व्हावी. बाहेरचे कोणी माणसं आले की आपली मुलं अलर्ट असतात, स्वच्छ ठेवतात, घर स्वच्छ करतात, आपण स्वच्छ राहतात, टापटीपणे बोलत नाहीत, काही गोंधळ करत नाहीत. त्यांनाही वाटतं आपल्या पॅरेंट्सनी आपल्या पाल्यासमोर किंवा आपल्या पालकासमोर किंवा आलेल्या कोणी पाहुण्यासमोर अपमान केला नाही पाहिजे. तर या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या आपण पाळल्या पाहिजेत. मुलांच्या चुका वेळेवर लक्षात आणून दिल्या पाहिजेत. मुलं चुकतात साहजिकच आहे, त्यांच्या मनावरती काय फार अनुभव नसतात मुलांना, त्या चुक चुकलेल्या मुलांना आपल्याला वेळच्या वेळेवर सांगता आलं पाहिजे, त्याची चूक लक्षात आणून दिली पाहिजे. आणि ती जर आपण वेळेवर लक्ष नाही दिलं, त्याच्या चुका छोट्या छोट्या वेळेवरती लक्षात नाही आणून नाही दिल्या तर ते पुढे चालून त्या मोठ्या होतील आणि ते त्या चुका बाहेर निघणं फार अवघड आहे, त्यातून त्यातून तो गुरफटून जाईल. पोरांच्या पोरांनी पण लक्षात घ्यावं, पालक कधी कधी मारतात, कधी ओरडतात, कधी रागवतात, पण ते का रागवतात, का बोलतात, याच्या पाठीमागच्या त्यांच्या भावना पण पोरांनी समजून घेतल्या पाहिजेत. त्यांची इच्छा असती आम्ही जे केलं आहे म्हणजे आम्ही जे भोगलं आहे ते तुमच्या नशिबी नाही यावं, ही त्यांची प्रामाणिक इच्छा असते. त्याच्यामुळे पोरांनी ही अदरवाईज पॅरेंट्सच्या बोलण्याचा अदरवाईज अर्थ न घेता कधी कधी काय होतं, पॅरेंट्स बोलतात, रागावतात, मग ती मुलगा दोन दोन तीन तीन दिवस आईबापाला बोलत नाही. हे असं होऊ नये. पोरांनी या गोष्टी लक्षात आणल्या पाहिजे, लक्षात घेतल्या पाहिजेत. त्यासाठी आपल्याला चांगले मेंटर भेटले आहेत, सोनवणे सर, चांगला क्लास भेटलेला आहे. आमच्या वेळेस मला आठवतं आहे, आमच्या वेळेस या मेडिकल फील्ड ही माहिती नव्हती. म्हणजे तुम्ही फार नशीबवान आहात, ही मेडिकल फील्ड वगैरे आता सगळ्या लोकांना सोनवणे सरांसारखे टीचर भेटलेले आहेत, तर त्याचा फायदा करून घ्या. त्यांचं सगळ्या मुलांकडे लक्ष असतं, बाकी सगळं तुम्ही सांगितलं, मुलांनी सांगितलं, स्वतः मुलांनी सांगितलेलं आहे. ते एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत, तर त्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही फायदा करून घ्यावा. आणि सोनवणे सरांचा क्लास तुम्ही जॉईन केला, त्याच्यामध्ये तुम्हाला वेगळं सांगायची काय गरज नाही, सगळं तुम्हाला ते शिकायला भेटतंय. आणि परत एकदा मी सोनवणे सरांचा आभार व्यक्त करतो. आम्हा पालकांसाठी, मुलांसाठी, मुलांबरोबर बोलण्यासोबत पालकांना आणि मुलाबरोबर बोलण्यासाठी जी संधी ओपन करून दिली त्याच्याबद्दल आम्ही आपले मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.